अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. सर्वांचे कल्याण हो ही स्वामीचरणी मनापासून प्रार्थना. स्वामी म्हणतात, बाळा कशाला चिंता करतो, कशाला काळजी करतोस? नाही त्या तुझ्या जवळच्या लोकांचा तुला स्वतःला त्रास करून घेतोस. अरे बाळा, ज्यावेळी तुला गरज होती, ज्यावेळी तू त्यांना मनापासून त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून साथ दिलीस, आता जर तुला गरज आहे तर ते लोक तुला तुझ्या संकटात एकटे सोडून दूर राहून तुझा तमाशा बघत आहेत. अशा लोकांची तू का चिंता करून स्वतःला त्रास करून घेतो आहेस? हो बाळा, मी तेच तुला सांगत आहे. आता योग्य वेळ आली आहे जो आज हा दिव्य आणि चमत्कारिक संदेश तुझ्यासमोर आला आहे. बाळा, हा संदेश ऐकल्यानंतरच तुला समजेल की याच तुझ्या शत्रूंचा आणि तुझ्या जवळच्या लोकांचा ज्यांनी तुझा विश्वासघात केला आहे, अशा लोकांशी तुला कसे लढता येईल या संदेशामार्फत तुला खूप काही संकेत मिळणार आहेत. हो बाळा, तेव्हा शांत मनाने हा संदेश दुर्लक्ष न करता शेवटपर्यंत ऐकून तर पहा आणि ऐकल्यानंतरच तुझ्या आयुष्यात जो काही चमत्कार घडेल ते तुझे शत्रूसुद्धा बघून चकित होणार आहेत. हो बाळा, तेव्हा शांत मनाने हा संदेश शेवटपर्यंत ऐक. स्वामी म्हणतात, बाळा बस झाले, आता या लोकांवरती अजून किती विश्वास ठेवून तू स्वतःचे नुकसान करून घेणार आहेस. बाळा, आता तरी तुझ्या आयुष्याकडे तू लक्ष दे, कारण आजपर्यंत या लोकांच्यामुळे तू तुझ्या आयुष्याकडे पूर्णतः दुर्लक्ष केले आहेस. तुझ्या कुटुंबाकडे तू पूर्णतः दुर्लक्ष करून या लोकांना खूप वेळा साथ दिली आहेस. यांच्यावरती अंधविश्वास ठेवून स्वतःचे खूप काही नुकसान करून घेतले आहेस. या लोकांमुळे आज खूप मोठ्या दुःखांचा तू सामना करत आहेस. तुझ्यावरती आज जे काही संकट आले आहेत फक्त या लोकांमुळे. बाळा, आता तरी सावध हो. आता तरी लक्षात घे की कुणावरती किती डोळे बंद करून विश्वास ठेवायचा आहे. बाळा, ज्या लोकांना पारखून घेतल्याशिवाय त्यांच्यावरती विश्वास ठेवायचा नाही असे आम्ही तुम्हाला खूप वेळा सांगितले आहे. कारण बाळा, जेव्हा तुमचा स्वभाव खूप भोळा असतो, खूप चांगला असतो, जेव्हा तुम्ही एखाद्याची मनापासून मदत करता, तुम्हाला कोणालाही दुःखात पाहवेत नाही, अशा वेळी असे लोक तुमचा फायदा घेतल्याशिवाय राहत नाही आणि हेच नेमके तुम्हाला समजत नाही की तुमचा फायदा घेतला जात आहे. तुमच्या भोळ्या स्वभावाचा, तुमच्या चांगल्या स्वभावाचा या लोकांनी वेळोवेळी फायदा घेऊन स्वतःचा फायदा करून तुझे नुकसान केले आहे. बाळा, आता तरी जागा हो. आता तरी या लोकांकडे पूर्णतः दुर्लक्ष करून तुझ्या आयुष्याची सुंदर वाटचाल चालायला सुरुवात कर. बाळा, आता या लोकांची चिंता करण्याची तुला गरज नाही. आता तुझा वाईट काळ संपला आहे. हो बाळा, आता तुझ्या आयुष्यामध्ये ही ब्रह्मांडाची स्वामी शक्ती उभी आहे. तुला आता कोणालाही घाबरण्याची गरज नाही. बाळा, आता तुझी शत्रुपीडा पूर्णतः नष्ट झाली आहे. आता तुझ्या आयुष्यामध्ये खूप मोठी आनंदाची बातमी येत आहे. बाळा, तुझ्या आयुष्यामध्ये ज्या काही तू सुखाच्या दिवसांसाठी तू आजपर्यंत खूप काही कष्ट घेतले आहेस, पण बाळा त्यामध्ये तुला यश प्राप्त झाले नाही. पण आता चिंता नको, आता सर्व काही तुझ्या मनासारखे होणार आहे. बाळा, हा संदेश शेवटपर्यंत ऐकून तर बघ. तुझ्या भाग्यात चमत्कार नाही झाला तर सांग. बाळा, हा चमत्कारिक संदेश फक्त संदेश नाही, तर तुझ्या आयुष्यामध्ये तुझ्या खचलेल्या मनाला उभारी देणारा हा दिव्य संदेश वेळोवेळी तुला हे मार्गदर्शन घेऊन येणारे तुझ्या आयुष्यातील आमचे आशीर्वाद समज. कारण बाळा, वेळोवेळी जेव्हा तुमच्यासमोर काही संकटे उभी असतात, काही दुःखाने, काही आर्थिक चिंतेने तुम्ही ग्रासून जाता, तेव्हा तेव्हा आम्हाला तुमच्याबद्दल खूप आपुलकी आणि प्रेम वाटते. आणि म्हणूनच आम्ही तुम्हाला या सर्वांमधून अलगद बाहेर काढण्यासाठीच हे दिव्य आणि चमत्कारिक संदेश घेऊन येत असतो. कारण बाळा, या संदेशामार्फतच तुम्हाला जे काही संकेत प्राप्त होतात त्या संकेताद्वारे तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला खूप काही असे दरवाजे तुमचे उघडले जातात, त्याद्वारे तुम्हाला खूप काही मार्ग मिळतात. तुमच्या आयुष्यामध्ये जेव्हा जेव्हा तुम्ही एकटे पडला असाल तेव्हा तेव्हा तुम्हाला असे वाटत असेल की माझ्याजवळ कोणीही नाही, माझे कोणीही नाही. बाळा, तेव्हाच जेव्हा तुमच्या मनामध्ये अशी एक गुप्त शक्ती आवाज देऊन जाते की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, तेव्हा समजून जा ही स्वामी आई तुझ्याच जवळ आहे, तुझ्या पाठीशी आहे. बाळा, आम्ही एखाद्याचा हात जेव्हा पकडतो तेव्हा त्याचा हात कधीही सोडत नाही. बाळा, तुला आता कुठल्याही संकटात, कुठल्याही वादळात, कुठल्याही दुःखामध्ये आम्ही कधीही तुला एकटे सोडणार नाही. विश्वास ठेव आणि तुझा आत्मविश्वास कधीही ढळू देऊ नको.
बाळा, आता खचण्याचे दिवस संपले, आता रडण्याचे दिवस संपले. आता जिद्दीने मैदानात उतर आणि स्वतःला सिद्ध करण्याची गरज आहे. आता वेळ आली आहे स्वतःला सिद्ध करून दाखवण्याची. या शत्रूंना दाखवून दे की तुझ्या पाठीशी ब्रह्मांडाची शक्ती आहे, तू एकटा नाहीस. भलेही या लोकांनी तुला तुझ्या वाईट वेळेमध्ये एकटे सोडून लांब निघून गेले, पण आता त्यांना दाखवून दे की तुझी स्वामी आई तुझ्या जवळ आहे, तुझ्या पाठीशी आहे. या ब्रह्मांडाच्या माऊलीचे हे आशीर्वाद आणि प्रेम तुझ्या पाठीशी सदैव आहे. बाळा, आता दुःखाचे, संकटाचे, काळजीचे दिवस संपले समज. या क्षणापासून तुझ्या आयुष्यामध्ये खूप चांगले चमत्कार घडणार आहेत. बाळा, आता तुझे आनंदाचे दिवस सुरू झाले समज. आता तुझे शत्रू तुझ्या आयुष्यातून दूर गेले आहेत. आता तू चिंता करू नकोस. आता तुझ्या फक्त भविष्याची चिंता कर. तुझ्या आयुष्यामध्ये तुला जे काही साध्य करायचे आहे, तुझे स्वप्ने आहेत, ध्येय आहेत, ते करण्यास परावृत्त हो आणि लवकरात लवकर तुझ्या मनातील जे काही स्वप्न आहेत ते सत्यात उतरवण्याचा प्रयत्न कर. बाळा, आमचे आशीर्वाद सदैव तुझ्या पाठीशी आहेत. आता आकाशामध्ये उंच भरारी घेण्यासाठी तयार हो आणि सर्व काही सुखासाठी तयार हो. स्वामी भक्तांनो, तुम्हीही या सर्व गोष्टींसाठी तयार असाल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी आई, मी हे सर्व घेण्यासाठी तयार आहे अशी कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा, आता तुझ्या पाठीमागील पणवती, जे तुझे काही प्रारब्ध होते, जी तुझी काही चिंता होती, दुःख होते, सर्व काही संपुष्टात आले आहे. आता तुझ्या आयुष्यात फक्त सुखाचे, आनंदाचे आणि वैभवाचे दिवस येणार आहेत. हो बाळा, आमच्यावरती विश्वास आहे ना? मग चिंता सोड. या क्षणापासून या चिंतेला आयुष्यातून दूर कर. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा. धन्यवाद.